करायचं आहे. आहे पीठ घेऊन जा.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 21 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतुर ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. सायंकाळी 5:40 नंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे स्वाती नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. दुपारी 12:35 नंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे तैतिल करण आहे. सायंकाळी 5:40 नंतर गरज करणाला सुरुवात होणार आहे. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:04 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:07 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे स्वाती नक्षत्रे व्यतिपात योगे तैतिल करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी 12:35 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाच्या आधारे नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे मित्र. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्र, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, सर्वात आधी साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 23, 25 जून दिनांक 2 आणि 3. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ असे आहेत. क्षमा करा मित्रांनो, उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा अशा कोणत्याही विधीसाठी या मासामध्ये आता मुहूर्त दिलेले नाहीत मित्रांनो, गुरु शुक्राचा अस्त असल्यामुळे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहिताच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 1 वाजेनंतर चांगला दिवस आहे, त्याआधी नाही. तीन विशेष मित्रांनो, नरसिंह जयंती आहे, श्री नरसिंह जयंती. आपण जर हे आपल्या कुटुंबामध्ये ही परंपरा असेल तरच आपण या धार्मिक कर्मकांडात सहभाग घ्यावा मित्रांनो, किंवा ती परंपरा पार पाडावी नियमानुसार. आणि घबाड योग जो आहे तो सायंकाळी 5:40 पर्यंतच आहे, म्हणजे हा एक शुभ योग आहे मित्रांनो. यात आपली कुठलीही कामे कराल तर ते यशस्वी ठरतील असा या घबाड योगाचा अर्थ आहे मित्रांनो. शक्यतो अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे जुने आहेत तेच आपण रेग्युलर करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपण आपली महत्वाची कामे करण्यास घेतली असेल आणि त्यामध्ये आपला अपयश येत असेल तर कृपा करून या वेळेच्या नंतर कुठल्याही वेळेमध्ये आपण ती संपन्न करा मित्रांनो. शक्यता आहे तुम्हाला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नवे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.